महायुतीचे महत्त्वाचे नेते समजल्या जाणाऱ्या अब्दुल सत्तारांना न्यायालयानं आणखी एक दणका दिलाय. राज्यपालांची मान्यता नसताना आचारसंहितेपूर्वी घाई गडबडीत सिल्लोड तालुक्यातील भराडी निम्न मध्यम प्रकल्पाला तत्कालीन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मंजुरी मिळवून घेतली होती. असा याचिकेवरती सुनावणी झाली आणि त्यावेळेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं या प्रकल्पात स्थगिती दिली आहे. पाणलोट क्षेत्रात पुरेसं पाणी नसल्यानं संबंधित प्रकल्पात पाणी साठणार नाही असा मेरीचा अहवाल असताना या अहवालाकडे अब्दुल सत्तारांनी पूर्णतः दुर्लक्ष केलंय. आधीच कोल्हापुरी बंधारा असताना नव्यानं कोट्यवधी रुपये खर्च करणं हा पैशांचा अपव्यय ठरेल असा ठपका देखील न्यायालयानं ठेवलाय आणि सूचना वजा इशाराच अब्दुल सत्तारांना दिलाय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, नेमका संपूर्ण या प्रकारामध्ये कशा पद्धतीनं ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि सत्तारांचा निर्णय चुकीचा आहे यावरही शिक्कामोर्तब कसं करण्यात आलंय?
प्रज्ञा, अब्दुल सत्तारांना हा महायुती सरकारमध्ये ते मंत्री असताना अनेक दा न्यायालयाने असे प्रकारे धक्के दिलेले आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी एम I D सीत जी जागा घेतली होती आपल्या शाळेसाठी ती देखील एम I D सीने रद्द करून त्यांना दणका दिला होता. आणि आता हा एकीकडे सत्ता स्थापनेचे घडामोडी घडत असताना अब्दुल सत्तारांना न्यायालयाने हा दणका दिलेला आहे. जे प्रकल्प आहे जे अब्दुल सत्तार पालकमंत्री असतात त्यांनी पाणलोट क्षेत्रात जे आहे त्यासाठी त्यांनी एक प्रकल्पासाठी मान्यता दिल्याचं बोललं जात होतं आणि त्याविरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. आणि यावर आता न्यायालयाने निकाल देताना पाणलोट क्षेत्रात पुरेसे पाणी नसल्याने संबंधित प्रकल्प पाणी साठणार नाही असं मेरीचा अहवाल आहे. आणि असा अहवाल असताना देखील अब्दुल सत्तार याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून यासाठी कोट्यवधी रुपये कसे खर्च करू शकतात असा सवाल न्यायालयाने उपस्थित केला आहे. आणि या सगळ्या प्रकल्पाला त्यांनी जे आहे त्या स्थगिती दिलेली आहे. ऑलरेडीच कोल्हापूर बंधारे असताना नव्या बंधारे कशासाठी असा देखील प्रश्न जे आहे त्या न्यायालयाने उपस्थित केला आहे आणि अब्दुल सत्तारांसाठी हा मोठा दणका समजला जातोय. यापूर्वी देखील अब्दुल सत्तारांच्या अनेक प्रकरणावर न्यायालयाने स्थगिती देत त्यांना दणका दिला होता. आता अब्दुल सत्तारांसाठी हा एक महत्वाचा प्रकल्प समजला जात होता, मात्र आता त्याला देखील स्थगिती न्यायालयाने दिलेली आहे. आता यावर अब्दुल सत्तारांची काय प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र महायुती सरकारमध्ये एक महत्वाचे नेते म्हणून अब्दुल सत्तार यांना पाहिलं जातं आणि त्यांना अनेकदा अशा पद्धतीने त्यांच्या प्रकल्पाला न्यायालय असेल किंवा वेगवेगळे प्रशासन असेल स्थगिती देत असल्याने चर्चेचा विषय बनला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.